झाले ती रनिंग चालू झाली.
पाच हजार झाल्यावर सबस्क्रायबर फॉलोवर्स. बॅटरी लावता का जरा वर राजे?
आणि
आ लावाय बॅटरी असं पण तसं.
पाच हजार सबस्क्रायबर आणि
त्याला पण वॉच टाईम आहे व.
किती?
दवाखान्यात ब्लॉग पूर्ण बघा. कोण दवाखान्यात गेले हो? बसून काय दिसेल का हो राजे? कोणी लाईक केलं पण पहिल्या स्टार्टिंगला. सुहास दादा आले ती व व <laughs> व व ऐसा व व. लय थंडी व तरी आज नशीब लय थंडी नाही हा. आबाळ आले जरा जरा. त्यात आम्ही आलोय पाणी पाजायला. <coughs> आधी झाल्या सर्दीन खोकला. सरटा भिजले राजे. फोडताय का?
हम्म.
बॅटरी घेऊन जाताय का? चाल नाही.
हम्म.
हा होय. काय हवं? अंधार मिठा. समाधान तेलंगे. सुहास दादा काय करता व? गणू क्रॉप्स. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. समाधान तेलंगे. माश्याचं कडान हाना एकदा. <laughs> माश्याचं कडान आवा आता मार्गशीर्ष महिना लागलाय व. काय माश्याचं कडान हाणता वाव? मार्गशीर्ष कधी संपायचा? <coughs> बसलोय निवांत बघा. हे आहेत बघा समाधान तेलंगे कुंभारीचे. गणू क्रॉप्स आहेत हे जे काय शिरडूनचे ना. बोला. अंधार आहे, दोन मिनिटं थांबा. आमचे राजे दार वळवाळले तर दुसऱ्या सारट्याला पाणी फोडायला येतं व. एक सारटा भिजला आता. <coughs> गाणं काढलं म्हणून खोकला आला काय काय माहिती अहो. आला थंडीचा महिना. <laughs> अक्ष शेगाव सासूरवाडी आहे. मी शेळकेवाडीचा आहे. शेळकेवाडीचा का? बर.
सोलापूर कुठं आले का शेतकरी?
शेळकेवाडी सोलापूर नाही, इकडच आहेत. कवठे महांकाळला सोला शेळकेवाडी आहे कुठं? ह्यांचं चांगलेच व्हिडिओ असते. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कालू धनगर, कालू धनगर का बाळू धनगर? करेवाडी, केरेवाडी म्हण. केरेवाडी कुठं आले काय माहिती? केरेवाडी कुठं आले आता? आरेवाडी. <laughs> तुमचं लयच चुकलं होय. बर, असू द्या. आरेवाडीच आहे का? बर. राजे, तुमचा टावेल घ्या यावं.
अरे बाबा, तर ठीक आहे.
हात दुखायला लागलाय मोबाईल धरून आवून काय शान. बॅटरी इकडं धरा माझ्याकडं. एवढी तर सेवा करा माझी. नागद जवळ आमचे गाव आहे. हा, नागद जवळ. अहो, तुम्ही सांगितलं होतं, लक्षात होतं, पण ध्यानातनं जाते व आता लय दिवस झालं लाईव्हला नाही ना. तुम्ही कुठले आहेत? मी जतची आहे, जतची दादा. जतचे, जतची. जत. मी राहायला सांगलीला असतो. हा, तुम्ही राहायला सांगलीला असता का? बर. ताई, बर. <coughs> राजू खोकला यायलाय हो. काय खरं नाही. आज म्हणजे काल परवा दिवशी कोणीतरी कमेंट केली ती ताई लाईव्ह या म्हणून. बघूया कोण कोण येत आहे. पटापट या लाईव्हला. असं धरायला लागतंय. रेंज आहे का बघू द्या. हाय रेंज. आज जतला आलो आहे ताई. बर, चॅनल मॉनिटाईज झाला का? हो दादा, चॅनल मॉनिटाईज झालाय आपला.
मॉनिटायझ म्हातारा झाला चॅनल.
चॅनल मॉनिटाईज झालाय हो. मला आज गुगल ॲडसन पिन आलेला व्हिडिओ बनवला नाही मी अजून. पेमेंट आलेलं पण <laughs> बनवलं नाही, काहीच नाही. बघूया आता वेळ भेटल्यावर एक दिवशी बनवून टाकते गुगल ॲडसनचा व्हिडिओ. कसा येतो, काय काय लागतं त्यासाठी, ते पण बनवते. <coughs> पण मला वेळ नाही ना, म्हणून कामं लय असते तो, त्यामुळं जरा यूट्यूबकडे दुर्लक्ष व्हायला लागलंय. माझा हातच दुखायलाय आज. मी काय केले, तुरी कापलेला अरा ध्यानातच नाही माझ्या. तरी म्हणलं कशाने दुखायलाय. येळे एक मांड स्वाट लागलं हात दुखायला. पाणी कुठं पण ते भिजाय भिजायचं तिकडनं असं पाणी. हाय राजू चौधरी, हाय, नमस्कार, बोला. <coughs> खुर्ची आणली असती बरं होत होतं. ती ह्याची स्वप्न नाही आहे बघा तसलं बसायचं ते. येळवीला पाहुणे आहेत ताई. बर, इंस्टाग्राम रील फक्त मी तुम्ही फक्त इंस्टाग्रामला टाकता काय? बर. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे आहे आपण. Shetkari tai नावानेच ओळखतात आपल्याला.
व्हॉट्सअप आहे.
आ व्हॉट्सअपला काय सगळ्यांचंच असते व्हॉट्सअप, खरं इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब.
व्हॉट्सअपला आहे.
माझा हात लय दुखायला राजू, काय करू,
बंद करीन.
लय दुखायला करू. अहो सुहास दादा कुठे गेलं व? बोलीना झाला की व? का फोन आला काय माहित सुहास दादांना. थंडी आहे ताई खूप. हा थंडी आहे की अहो दादा, काय करायचं, थंडीचं बोलायचं काम नाही.
कधी राहते वाजते शंभरला राहते राहणार नाही.
वडाई चला, मी आहे की तुमच्या संगच. राजा चांदण्याचं पण दिसते की हो. मी काय करते, बॅक क्या ऐसा समझा क्या, समझ रहे हो, समझ रहे हो. च्या मायाला पंचायतीच झाली हो तिथं. हां.
आधी असं वाळ्यात वाढायला पाहिजे काय? बरं केलं तर लांब लांब जाईल हे. पहिले एवढंच केला होय तिनं.
तिने आता चार.
चार केलाय. खाली अजून दोन आहे त्या का मुडी मग? मग चार कुठं झाल्या मुडी इथं? तर ते खाय होय.